आमचं काळी चिरला गेलाय मारान काय हो आम्ही जीव द्यायला तयार आहोत आम्ही शिव आहोत आमच्या मुलांना चांगला इतिहास महाराजांचा घडावा चरित्र चांगलं कळावं इथे राजकोटला पस्तीस फुटी जोक काही स्मारक महाराजांचं अगदी घाई घिसाडीने उभं केलं स्थानिकांचा विरोध आहे स्थानिक इथे आहेत पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे कुठं याने वाहिलेले का वर्षा बंगल्यावरच वाहिले स्थानिकांना तुम्ही थांबवताय था। स्थानिकांचं एक कौल नाही हललं त्या वाऱ्यात आणि महाराजांचा आठ महिन्यात अवघा अरे काय हलकटानो राम मंदिर नाही सोडलं संसदेत गळती लागली आहे राम मंदिरला पाच ललित विद्यांपैकी एक विद्या वापरून आराध्य दैवतेची शास्त्रशुद्ध पद्धतीने उभारणी होते आणि असं असताना घाई घेचाळीने चार डिसेंबरला तुम्ही सगळे साक्षीदार आहात हे पोलीस वर्गातील वर्दी आहे ना त्यातला आतला माणूस शिवप्रेमी बोलतोय ही चुकीचं पण हे बिचारे नाही बोलू शकत ना आम्ही घाबरले म्हणून दुसरा गट निर्माण करून इथे आमच्यावर उभे राहिले अरे शिवकन्या शिवप्रेमींना तरी बोलायला द्या राजकारण गेलं चुलीत महाराजांचा अभेद्य किल्ला अरबी महासभुद्रात उभ्या थाटात उभा आहे साजास्त्र लाटा घेऊन ना महाराजांसारखं इथे कॉन्ट्रॅक्टर नाहीये हे टक्केवारीच राजकारण आहे तू आहे तू जो म्हणतोय अतुल कारसेकरच विधान ऐकलं का तुम्ही मालवण वासीय म्हणे दहशतवादी आहेत दंगल घडवतात दंगल घडवण्यासाठी हा स्मारक पडलं आहे महाराजांच्या पुतळ्यावर आम्ही घाला करायला का दहशतवादी हलकट तुमच्यासारखी माणसं आहोत लोकांनी संविधान नेमला पण त्या संविधानाची पालमल्ली केली गेल्या तीन चार वर्षात तुम्ही बघताय हलकट राजकारण महाराज झुकलेला आहे दिल्ली समोर पण यांनी झुकावला दिल्ली समोर आणि आता काळा दिवस मालवण मध्ये काळा दिवस साजरा करायला भाग पाडलं या लोकांनी हलकट माणसाने थू आहे तुमच्यावर हा की सरकार म्हणत आहे मला अक्षरशा ना ओढून नेलं तुडवून नेलं अक्षरशः पोलिसांनी गुदगुल्या गेल्या अक्षरशः लाजीर व लंचास्पद केलं आणि मला इथून बाहेर

जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनेल्सच्या सगळ्या अपडेट प्राप्त होतील